दिवाळीचा सण आनंदाचा असतो, पण यंदा राज्यातील हजारो शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी आनंदाची नाही तर काळी दिवाळी ठरली आहे. महायुती सरकारच्या नाकर्तेपणाविरोधात आणि मदतीच्या अभावामुळे तिवसा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज तीव्र आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांनी काळ्या फीत बांधून काळे झेंडे दाखवत चटणी भाकरीची शिदोरी घेऊन तहसील कार्यालयासमोर शासनाच्या विरोधात निषेध नोंदविला. शेतकऱ्यांची दिवाळी काळोख्यात गेली आणि प्रशासन मात्र शांत बसल्याचं चित्र दिसतंय.
शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटातून जात आहे. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाले, कापूस आणि सोयाबीनच्या भावात घसरण झाली आणि त्यातच शासनाकडून कर्जमाफी, मदत वा दिलासा जाहीर न झाल्याने शेतकऱ्यांच्या नाराजीत प्रचंड वाढ झाली आहे.
तुम्ही तिथं
या नाराजीचा उद्रेक तिवसा तालुक्यात झालाय, जिथे तालुका काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी काळी दिवाळी आंदोलन छेडले. दुपारी बरोबर 12 वाजता तहसील कार्यालयाच्या परिसरात काळ्या फिती बांधून काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी करत शेकडो शेतकरी आणि काँग्रेस कार्यकर्ते जमले. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी शासनाच्या विरोधात घोषणा देत कर्जमाफी द्या, शेतकऱ्यांना दिवाळीचा आनंद द्या, महायुती सरकार हाय हाय असे नारे दिले. शासनाच्या लाल फीतशाही विरोधात प्रतिकात्मक शासन निर्णयाची होळी करण्यात आली. यानंतर शेतकऱ्यांनी चटणी आणि भाकर खाऊन शिदोरी साजरी करत तहसीलदार यांना निवेदन सादर केले. या आंदोलनात शेकडो शेतकरी आणि काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचे म्हणणे स्पष्ट आहे, शासन आम्हाला विसरले, दिवाळीत आमच्या अंगणात अंधार आहे, पण आम्ही आवाज उठवणार.
शासनाच्या वचनावर आता शेतकऱ्यांचा विश्वास उरला नाही. कर्जमाफीच्या आश्वासनामुळे ते आर्थिक मदतीपर्यंत सगळं काही केवळ निवडणुकीपुरतं मर्यादित राहिल्याचा आरोप विरोधक करीत आहेत. शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत, पण प्रश्न हा आहे की त्यांच्या हक्काच्या दिवाळीत आनंद कधी उजळणार?